ताट बसायचं. सर्वात महत्त्वाचं, आज माता पालकांची उपस्थिती ही अतिशय चांगली आहे, त्याबद्दल आमच्या जिजामाता विद्यालयाच्या वतीनं दोन्हीही माता पालक आणि पिता पालक यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. खरं तर आमच्या संस्थेची नेहमी जी मीटिंग असते त्या मीटिंगमध्ये आपल्या संस्थेचे मार्गदर्शक सन्माननीय वैभव काका नायकवडी यांची आवर्जून मांडणी असते की स्कॉलरशिपला, नवोदयला आणि एन एन एम एसला किती विद्यार्थी बसले, गुणवत्ता आपली दिसली पाहिजे. स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या विद्यालयाचं वेगळेपण कुठं उठून दिसतंय? तुमचे गुणवत्ताधारक, स्कॉलरशिपधारक किती विद्यार्थी आहेत. आणि त्यामुळं मला खरं तर हे आत्ताच आमच्या पाटील मॅडमनी, इंगोले सरांनी सांगितलंच, आमच्या गेल्या वर्षीचा रिझल्ट सांगितला, त्याचबरोबर पाठीमागची पार्श्वभूमी सांगितली, आमचं वर्षभराचं प्लॅनिंग सांगितलं. आणि प्लॅनिंग सांगणं का गरजेचं आहे बघा, past is history, future is mystery and present is gift. याचा अर्थ असा होतो, इतिहास ठीक आहे, भविष्यकाळ आपल्या हातात नाही, पण आपल्या हातात काय आहे? वर्तमानकाळ. आणि आत्ता आमच्या ज्या मुली आहेत माझ्यासमोर पाचवीच्या आठवीच्या, ह्यांच्यासाठी असलेल्या वर्तमान काळाचं आम्ही योग्य कसं नियोजन करू? Planning, hard work, discipline is equal to success असं म्हणतात. यश कसं मिळणार स्पर्धा परीक्षेला जर त्याचा प्लॅन केला तर. म्हणूनच ह्यावर्षी आम्ही जरा लवकर घेतलेली आहे ही मीटिंग, कार्यशाळा, की पालकांनाही वेळ मिळावा आणि शिक्षकांना ही वेळ मिळावा की प्लॅनिंग कसं करायचं आहे वर्षभराचं स्कॉलरशिपच्या संदर्भामध्ये. खरं तर शिष्यवृत्तीच्या संदर्भात सांगत असताना माझं मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण मी चौथी आणि सातवीला राज्यामध्ये त्यावेळेला.